तर तुमचं पण असं होतं का की उपवास असेल तर त्या दिवशी साबुदाण्याची खिचडी खायचा कंटाळा येतो आणि जेव्हा उपवास नसेल तेव्हा मात्र साबुदाण्याची खिचडी खावी खावीशी वाटते. मग चला येणाऱ्या आषाढी एकादशीला खिचडी तर बनवाच, पण साबुदाण्याचे थालीपीठसुद्धा बनवा, चवीला एकदम छान लागतात. मस्तपैकी दह्यासोबत चटणीसोबत घ्यायचे. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत असाल. तर उपवासाच्या दिवशी असे मस्तपैकी थालीपीठ करून बघा. तर इथे मला वाटत होतं की काय बनवू नक्की, याचं वडे बनवू का थालीपीठ बनवू, पण म्हटलं वडे तेलकट होतील, ते बनवण्यापेक्षा मस्तपैकी याचे थालीपीठच बनवते. तर चला बघूयात कसे करायचे ते. एकदम सोपी रेसिपी आहे. तर इथे मी अर्धा साबुदाणा घेत आहे, म्हणजे जवळजवळ दीड कप साबुदाणा मी इथे घेतलेला आहे आणि एकदम मोकळा असा छान भिजला गेलेला आहे. त्यामध्ये मी घालणार आहे चवीनुसार हिरवी मिरची. तर इथे हिरवी मिरचीचा ठेचा करून टाकला तरीसुद्धा चालेल, आलं हिरवी मिरचीचा, पण मी इथे हिरवी मिरचीचे तुकडे टाकत आहे. त्यानंतर घातलेली आहे कोथिंबीर, चमचाभर जिरं घातलेलं आहे, याच्याऐवजी तुम्ही जिऱ्याची पावडरसुद्धा घालू शकतात. आणि चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट, साधारण एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे आणि लिंबू पिळायचा आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर साखर टाकायची आवडीनुसार आणि तीन चमचे टाकत आहे मी दाण्याचं कूट, तीन मीडियम चमचे टाकत आहे, जास्त नाही, कारण आपण बटाटा घालणार आहोत आणि बाइंडिंगसाठी दाण्याचं कूट बटाटा हे उपयोगी ठरतं. त्याचप्रमाणे घातलेलं आहे किसलेलं आलं आणि तीन मीडियम आकाराचे बटाटे होते माझ्याकडे छोटे साईजचे, तर ते मी घातलेले आहेत किसून. किसून घ्यायचे म्हणजे मग थालीपीठ असे थापायला आपल्याला मदत होते. तर आता हे सर्व मिक्सचर मी एकत्र करून घेणार आहे. अगदी थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे जेणेकरून गोळा मळला गेला पाहिजे. तीन ते चार मिनिट असंच ठेवते मी, म्हणजे थोडेसे मसाले यामध्ये मुरतील आणि मग हव्या त्या आकाराचे आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. तर एक रुमाल घेतलेला आहे मी, थोडासा ओला करून घ्यायचा, म्हणजे मग तो पोळपाट किंवा प्लेटला चिटकून राहतो आणि त्यावर थालीपीठसुद्धा आपल्याला व्यवस्थित थापता येतात. त्याला थोडंसं पाणी लावायचं आणि मीडियम थिक असे थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. खूप जाड नाही, खूप बारीक नाही, मीडियम असे. आणि त्याला मध्ये करायचे आहेत होल आणि तव्यावर तापलेल्या तव्यावर थोडंसं तेल टाकून शेकून घ्यायचे आहेत. घाई करायची नाही शेकताना, नाहीतर मग ते आतून कच्चे राहतील. मीडियम गॅसवर असे मस्तपैकी खालून वरून खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर मग मंडळी असं मस्तपैकी खमंग खरपूस थालीपीठ करून बघा तुम्ही पण येणाऱ्या आषाढी एकादशीच्या उपवासाला. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा.